हा पहा किती सुंदर सुरेख असा मी गोडाचा शिरा काजू बदाम टाकून बनवलेला आहे. नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोपा असा गोडाचा शिरा. बघा, या ठिकाणी आम्ही एक वाटी रवा, एक वाटी साखर आणि या ठिकाणी वेलची पूड या बाटलीमध्ये आहे आणि एक वाटी तूप, सुकामेवा, काजू बदाम किशमिश आणि चिमूटभर मीठ. आणि गॅसवरती आम्ही पॅन तापत ठेवला आहे आणि त्याचबरोबर तीन वाटी दूध या ठिक या ठिकाणी या टोपात तापत ठेवलं आहे. दुधाला चांगली अशी उकळी येत आहे, थोडी थोडी. गॅस स्लो केला आहे. आणि चला आपण गोडाचा शिरा बनवायला सुरुवात करूया. या पॅनमध्ये सुरुवातीला आपण तूप टाकून घेऊया. आपण एक वाटी रवा जो आहे तो या पॅनमध्ये टाकूया, तुपामध्ये भाजायला चांगला असा भाजून घेऊया. आपल्याला मी सांगू इच्छितो, हा जो रवा आम्ही या ठिकाणी घेतला आहे ना, हा जाडा असा रवा घेतला आहे, म्हणजे जाड्या रव्यापासून आपल्याला शिरा बनवायचा आहे. तुपामध्ये रवा चांगला असा भाजला आहे. आपण एक काम करूया, ह्या भाजलेल्या रव्यामध्येच आपल्याला ड्रायफ्रुट्सच टाकायचे आहेत, म्हणजे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. बघा, जवळून दाखवतो, बघा खूप सुंदर असे हे ड्रायफ्रुट्स आपल्याला रवा खाताना छान लागतात. काजू, बदाम, किशमिश असे आम्ही या भाजलेल्या रव्यात टाकलेले आहेत. ड्रायफ्रुट्स टाकून रवा चांगल्या प्रकारे भाजलेला आहे. आपण यामध्ये तूप टाकूया. बाजूच्या गॅसवरती या ठिकाणी आम्ही दूध तापत ठेवलं आहे आणि हे तापत ठेवलेलं दूध तीन वाटी आहे. म्हणजे ज्या वाटीने आम्ही रवा घेतला त्याच वाटीने आम्ही दूध मापून तीन वाटी या ठिकाणी गरम केलेलं दूध टाकत आहोत आणि अधूनमधून जरा ढवळायचं. आणि वाफ, दुधाची वाफ जी आहे ना ती हातावर येऊ नये याची आपण काळजी घ्यायची. चांगला असा रवा हा परतून घ्यायचा, ढवळून घ्यायचा.
आपण यावर एक झाकण ठेवूया. चला झाकण ठेवूया. पाच मिनिटांसाठी आम्ही हे झाकण ठेवलेले आहे. पाच मिनिटे झालेली आहेत. आपण हे झाकण उघडून पाहूया. वाव, खूपच सुंदर शिरा झालेला आहे. पण ह्याच्यामध्ये अजून आम्हाला साखर मिक्स करायची बाकी आहे. सुरुवातीला आपण चवीनुसार, चवीनुसार नाही पण चिमूटभर मीठ आम्ही या ठिकाणी या पॅनमध्ये टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर एक वाटी साखर या ठिकाणी आम्ही हा गोडाचा शिरा बनवण्यासाठी वापरली आहे. चांगलं असं ढवळून घ्यायचं. साखर छान प्रकारे आपण बनवलेल्या या शिऱ्यामध्ये, गोडाच्या शिऱ्यामध्ये छान प्रकारे मुरवण्यासाठी ढवळणं खूप गरजेचं आहे. छान असं आपण हे ढवळून घेऊया. साखर घालून चांगला ढवळून झाल्यावर आपण वेलची पूड या पॅनमध्ये वापरून चांगल्या प्रकारे ढवळून घेऊया. रवा चांगल्या प्रकारे ढवळून झालेला आहे. आपण यावरती एका मिनिटासाठी झाकण ठेवूया. एक मिनिट झालेला आहे. आपण हे झाकण उघडून पाहूया. वाव, चला रवा चांगल्या प्रकारे फुललेला आहे. मस्त असा छान असा शिरा तयार झालेला आहे. यावरती आपण एक काम करूया, अजून एक चमचा तूप आम्ही या वाटीत घेतलेला आहे. हे तूप आपण या रव्यावरती शिवरूया आणि चांगलं असं परतून घेऊया. अजून एक चमचा आम्ही तूप यासाठी वापरला की रव्यामध्ये नंतर सुद्धा एक चमचा तूप जेव्हा आपण वापरतो ना तेव्हा रव्याला खूप चांगली अशी शाईन येते. छान असा रवा तयार झालेला आहे. डिशमध्ये काढून घेऊया. आपण हा बशीमध्ये काढून घेत आहोत. हा पहा किती सुंदर सुरेख असा आम्ही गोडाचा शिरा काजू बदाम टाकून बनवलेला आहे. म्हणजे काजू बदाम वापरून आम्ही असा हा गोडाचा शिरा बनवला. मी जवळून दाखवतो, बघा किती सुंदर सुरेख तयार झाला आहे ना. छान असा रवा सोप्या अशा पद्धतीने आम्ही बनवला. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.